महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा कर्नाटकातून कोल्हापुरात आणला जात होता. आज पहाटे शिवाजी विद्यापीठ परिसरातील रस्त्यावरून जाणाऱ्या एका वाहनाचा राजारामपुरी पोलिसांनी संशयावरून पाठलाग केला आणि पाहणी केली. त्यावेळी त्या वाहनात तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा गुटखा आढळला. पोलिसांनी गुटखा आणि साडेसहा लाखांचं वाहन जप्त करून कोल्हापुरातील भुईगल्ली इथला तौसिफ शिलेदार आणि लाईन बाजार इथला जावेद बागवान या दोघांना अटक केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्य गुटखा तस्करी विरोधात पोलिसांनी लक्ष केंद्रित केले. आज पहाटे राजारामपुरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सचिन चंदन, चालक दीपक एडगे आणि काही कर्मचारी गस्त घालत होते. त्यावेळी शिवाजी विद्यापीठ रस्त्यावरून सायबर चौकाच्या दिशेनं एक वाहन भरधाव वेगानं गेलं. पोलिसांनी विद्यापीठ चौकात त्या वाहनाला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहनातील दोघा तरुणांनी आणखी वेगानं पळ काढला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत सायबर चौकात गाडी अडवली. गाडीतील तौसिफ शिलेदार आणि जावेद बागवान या दोघांकडे पोलिसांनी चौकशी करून वाहनाची तपासणी केली. त्यावेळी चारचाकी वाहनात लाखो रुपयांचा गुटखा आढळला. कर्नाटक राज्यातून आणलेला हा गुटखा कोल्हापुरात चढ्या दरानं विकला जातो. सहाय्यक फौजदार समीर शेख, हवालदार विराज डांगे, जगदीश बामणीकर, प्रियंका जनवाडे, देवानंद बल्लारी, संदीप सावंत, धनाजी चिरमुरे, सर्जेराव वरुटे, सुशांत ठोंबरे, दीपक कांबळे यांनी दोघा संशयितांसह वाहन आणि गुटखा ताब्यात घेतलाय.